नमस्कार, मी विधी शर्मा महासागराच्या खरीखरीमध्ये आपले स्वागत करते. शनिवारच्या अंकात आम्ही एक बातमी मुद्दाम पहिल्या पानावर प्रकाशित केली होती. नितीन गडकरी यांच्या खात्याशी संबंधित ती बातमी होती. नितीन गडकरी यांच्या खात्यामुळे देशाला 1 लाख कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा ठपका कॅगने आपल्या अहवालात ठेवला आहे, अशी ती बातमी होती. नितीन गडकरी असे राजकारणी आहेत ज्यांना संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातील जनता ओळखते. त्यांनी ज्या ज्या खात्यात मंत्री म्हणून काम केले आहे त्या त्या खात्यावर आपली जबरदस्त छाप पाडली आहे. अगदी तरुण वयात 1995 साली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नितीनजी गडकरी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते. त्या काळात त्यांनी जे जे उपक्रमे राबवली त्याचा फायदा आज प्रत्यक्ष दिसत आहे. त्यावेळी त्यांना जनता गडकरी ऐवजी रोडकरी म्हणून ओळखत होती. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे झाला नसता तर मुंबईहून पुण्याला जाण्यासाठी तासनतास लागले असते. या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेची निविदा त्यावेळी उद्योगपती अंबानी यांच्याकडूनही भरण्यात आली होती. अंदाजे त्या निविदेचे मूल्य 3200 कोटी रुपये होते. बाळासाहेब ठाकरेही अंबानी यांना टेंडर द्यावे अशा मतात होते, पण नितीन गडकरी यांनी हा मार्ग आपल्या खात्यातील इंजिनियर्स तयार करतील आणि तोही 1700 ते 1800 कोटी रुपयात होईल असे बाळासाहेब ठाकरे यांना पटवून सांगितले. विशेष म्हणजे त्यापेक्षाही कमी पैशात तो महामार्ग तयार करण्यात आला. मुंबई शहराच्या मार्गात तेव्हा फार मोठी कोंडी होत होती. ही कोंडी फोडण्यासाठी नितीनजींनी मुंबई शहरात 55 उड्डाणपुलांची योजना आखली आणि जिद्दीने मुंबई शहरात 55 उड्डाणपुले उभारले. त्यानंतरही अनेक उड्डाणपुले तयार झाली. जर ही उड्डाणपुले तयार झाली नसती तर मुंबईकर जनतेला रस्त्यावरून चालणे आणि वाहनांना चालवणेही अशक्य झाले असते. महाराष्ट्रात असताना त्यांनी केलेल्या इतरही अनेक मोठमोठ्या यशस्वी योजनांची यादी त्यांच्या नावावर आहे. त्यांच्या या कारकिर्दीत जनतेला झालेला लाभ महाराष्ट्रातला सांगायची गरज नाही. त्यानंतर त्यांनी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या निर्देशनानुसार पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा आराखडा तयार केला. आज संपूर्ण भारतात लहान सहान गावातही सुंदर रस्त्यांचे जे जाळे विणले गेलेले आहे हे कर्तृत्व केवळ नितीन गडकरी यांचेच आहे हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. त्यानंतर नितीन गडकरी यांना भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष करण्यात आले. त्यांची अध्यक्षीय कारकिर्दी 2013 पर्यंत होती. त्यानंतर त्यांना पुन्हा अध्यक्ष करण्यासाठी भाजप श्रेष्ठींची पूर्ण तयारी होती. मात्र ते अध्यक्ष होऊ नयेत म्हणून तेव्हा एक विशिष्ट लॉबी त्यांच्या विरुद्ध सक्रिय झाली.
त्यांच्या मार्गदर्शनात चालवलेल्या पूर्तीच्या व्यवहारात फार मोठा घोटाळा आहे अशा प्रकारचे आरोप करून त्यांना पुनश्च अध्यक्ष होण्याच्या मार्गात अडचणी निर्माण करण्यात आल्या. तेव्हा भारतीय जनता पक्षातही आरोप झाल्यावर नैतिकता पाळली जात होती. त्यामुळे नितीनजींनी अध्यक्षपदाची निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. पुढे त्या प्रकरणात काहीच तथ्य नसल्याचा निकाल लागला. त्यावेळी नितीनजी अध्यक्ष बनले असते तर त्यांच्या गळ्यात देशाच्या नेतृत्वाची माळ पडली असती आणि इतर अनेकांचे पोटे दुखली असती. तेव्हा त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याबद्दलचा संपूर्ण खुलासा, तोही अगदी बारीक सारीक तपशीलसह 2013 साली आम्ही प्रकाशित केला होता. आता वर्तमानाकडे वळूया. गेल्या काही दिवसात नितीनजींना कुठे कुठे वगळण्यात आले हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. ऐन लोकसभा निवडणुकीच्या आधी नवी दिल्ली जवळील एका मार्गाबद्दल आरोप करण्यात आले आहे, त्याचा खुलासा झाला आहे. आता परवा नितीन गडकरी यांच्या खात्यामुळे 1 लाख कोटींचा तोटा झाला आहे असा जावई शोध कॅगने लावला आहे. हा कॅग अहवाल कसा बोगस आहे याचा नमुना आपण यापूर्वीही बघितला आहे. 2013 साली याच कॅगने तत्कालीन सरकारवर कोळसा घोटाळ्याच्या बाबतीत जे आरोप केले होते ते सर्व आरोप खोटे निघाले. त्यामुळे कॅगची विश्वसनीयता कशी आणि किती तकलादू आहे हे सिद्ध होते. त्यांचे जे म्हणणे आहे त्यानुसार 1 लाख कोटी रुपयांचा तोटा झाला असेल तर अशा हजारो निविदांमध्ये लाखो कोटी रुपयांचा निधी वारंवार वाढवण्यात आलेला आहे. आपल्या देशात सुरुवातीच्या मंजूर निधीपेक्षा प्रत्यक्षात प्रकल्प पूर्ण होताना लागणारा निधी नेहमीच जास्त असतो. त्याला विविध कारणे आहेत, पण म्हणून केवळ नितीन गडकरी यांच्या खात्यामुळेच हा तोटा झाला आहे असा ठपका ठेवणे म्हणजे वेळ पांघरून पेडगावला जाण्यासारखे आहे. आता यापुढे भारतात केंद्रीय पातळीवर नेतृत्व बदलाची प्रक्रिया सुरू होणार आहे. या नेतृत्व बदलाच्या यादीत नितीन गडकरी यांचे नाव वरच्या क्रमांकावर आहे. यामुळेच येनकेन प्रकारे त्यांना बदनाम करण्यासाठी हे प्रकरण लोकसभा निवडणुकीच्या आधी तयार करण्यात आले आहे आणि 1 लाख कोटी रुपये नितीन गडकरी यांनी आपल्या घरात जमा करून ठेवले आहेत अशा थाटात त्यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. ज्यांच्यावर लाखो कोटींच्या अपहाराचे आरोप आहेत त्यांच्याबद्दल चर्चाही होत नाही आणि जो माणूस सर्व क्षेत्रात उंच भराऱ्या मारून देशाच्या विकासाचा रथ यशस्वीपणे पुढे नेत आहे त्यांची बदनामी करण्यासाठी पद्धतशीर आरोपांची पेरणी करण्यात येत आहे. यामुळे नितीनजींना आमचे एकच सांगणे आहे, तुम्ही हिमतीने पुढे चला, देश तुमच्या मागे आहे. नितीनजी मुकाबला करा. तुम आह भी भरते हो तो कर देते हैं बदनाम, वो कत्ल भी करे तो चर्चा नहीं होती. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.